मी सावित्रीबाई फुले स्टुडंट आहे.
ऐका इकडे सर्व लोक.
माझं नाव अभिषेक शेलकर आहे. मी बीड जिल्ह्याचा मूळचा रहिवासी आहे. तर OBCची शेवटची जनगणना 1872 साली ब्रिटिश सरकारने एक जातीनिहाय जनगणना चालू केली. 1931ला शेवटची जनगणना झाली. त्यानंतर OBC वगळता सर्व जनगणना पुढं होत राहिलं. तर आता आपण सगळेच OBC जनगणनेची मागणी करतो, कारण की आपलं रिप्रेझेंटेशनसाठी आपण ही सगळी मागणी करतो. तर स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्याच्या पूर्वीच 1932ला पुना पॅक्ट झाला. त्याच्यामध्ये विशेषतः शेड्यूल कास्टसाठी अगोदर तरतुदी झाल्या की हा वर्ग बाकीच्यांपेक्षा आधी मागास आहे. पण स्वातंत्र्यानंतर 1951ला जे पहिलं मागासवर्गीय कमिशन स्थापन झालं, काका कालेलकर ते त्याचे अध्यक्ष होते. ते देशभर फिरले आणि त्याचे सदस्य बी देशभर फिरले आणि ते एक अहवाल तयार केला. पण तो अहवाल त्याच्यावर चर्चा करून बरेच त्याच्या त्रुटी निघल्या आणि तो तत्कालीन सरकारनी आणि प्रेसिडेंटनी तो अहवाल स्वीकारला नाही. त्यामुळे त्याच्यावर काही तरतुदी होऊन किंवा त्या तरतुदींचा काही अंमल झालेला नाही. ते 1978 साली जे नवीन सरकार बनलं, त्या सरकारमध्ये एक मुख्यमंत्री होते, बिहारचे माजी मुख्यमंत्री BP मंडल, ते त्या मंडल कमिशनचे अध्यक्ष होते त्यांच्या नावाने. त्यांनी बऱ्याच काही सुधारणा सुचवल्या होत्या. त्या सुधारणांचा स्वीकार 1991ला जेव्हा VP सिंगांच्या नेतृत्वाखाली जे सरकार बनलं, तर त्यामध्ये जे OBC strong leader होते, मुलायम सिंग यादव, शरद यादव, लालू यादव आणि दक्षिणेतले करुणानिधी, स्टॅलिन आता जे आहेत, त्या सर्वांच्या प्रयत्नांनी तो त्या अहवाल जो मंडल कमिशनचा रिपोर्ट होता त्यातील फक्त दोन ज्या तरतुदी होत्या त्या तरतुदी तेव्हा स्वीकारल्या गेल्या. त्या स्वीकारल्या गेल्यामुळे त्यात फक्त राज्यामध्ये काही रिझर्वेशनचे हे नव्हते, पण केंद्रीय पातळीवर ते रिझर्वेशन भेटलं. त्यानंतर महाराष्ट्र हे पहिलं राज्य देशामधलं की तिथं त्यांनी मंडल कमिशनचे रिपोर्ट स्टेटनी स्वीकारलेलं. ही आपली ही बेसिक माहिती झाली. आणि आता आपण बघतो की जसं शेड्यूल कास्टमध्ये भांडणं चालले तर सब कॅटेगरायझेशनचे चालले, तर महाराष्ट्रात एकूण तसं OBCमध्ये बी ते चाललेलं आहे की ही जात वर येते, ती जात वर येते, म्हणजे त्यांच्यातली त्यांच्यातच. तर माझं हे हे होतं, महाराष्ट्रात सध्या 32% एकूण आरक्षण आहे, OBC आरक्षण एकूण 32%. एक मिनिट सांगतो मी, डिफाईन करतो. तर 32% कसं आहे, 19% आरक्षण हे OBC आहे विदाऊट सब कॅटेगरायझेशन. तर मायक्रो मॅक्रो सगळे आले त्याच्यात.
हां हां बरोबर.
त्याच्यात डबल 11% आलं VJNT. DT, ते आता मला पॉईंटमध्ये सांगता येणार नाही, DT विमुक्त डिनोटेड ट्राईब, ज्यांच्यावर ब्रिटिशांनी क्रिमिनल ट्राईब, तुम्ही जन्मताच गुन्हेगार आहात असा शिक्का ज्यांच्यावर मारला ते DT विमुक्त जाती. आणि दुसरा NTB, त्यात गोसावी आणि तत्सम प्रकारच्या भटक्या जमाती त्यात येतात. NTC मध्ये धनगर येतात, NTDमध्ये वंजारी येतात. तर हे झालं 11% हे डिवायडेशन. आणि 2% SBC, त्याच्यात कोळी आणि तत्सम उपजाती येतात. हे असं 32% आपलं OBC आरक्षण आहे.
हां, बरोबर.
NT बिंटी वगैरे वेगळे आहेत ना महाराष्ट्रात?
केंद्रीय पातळीवर 27%, राज्यामध्ये 32% सब कॅटेगरायझेशन.
काय?